विलासपूर गोळीबार मैदानच्या सर्व नागरिकांचं प्रथम अभिनंदन करतो. श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसलेंना एवढ्या प्रचंड संख्येनं या महाराष्ट्रात आणि सातारा जिल्ह्यात निवडून दिलं. प्रथम माझ्या विलासपूर गोळीबारच्या शिवेंद्रराजेंच्या प्रेमापोटी, शिवेंद्रराजेंच्या कामाच्या जोरावर तुम्ही सर्व माझ्या लाडकी बहिणींना, माझ्या सर्व युवकांना आणि माझे सर्व ज्येष्ठ त्यांचं खूप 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 मनापासून खरं खरं आभार मानायला पाहिजे. महाराष्ट्रात आज छत्रपतींचे वंशज म्हणून बाबांना एवढ्या मतानं, मताधिक्यानं निवडून दिलं. महाराष्ट्रातला एक नंबर मतानं बाबा निवडून आले. हे सगळं श्रेय सगळं सर्व सातारा जावलीतल्या कार्यकर्त्यांचं आणि माझ्या विलासपूर गोळीबारच्या सर्व कार्यकर्त्यांना, मी सर्व मित्रांना, सर्व माझ्या लाडक्या बहिणींना आणि सर्व ज्येष्ठांना खूप खूप मनापासून त्यांचे आभार मानतो. आणि असंच शिवेंद्र बाबांच्या आणि त्याचबरोबर माझ्या आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांच्या असं तुमच्या सगळ्यांचं प्रेम राहून दे. ज्या पद्धतीनं विलासपूर गोळीबारला तुम्ही मतदान केलं, विलासपूर गोळीबारला 85% मतदान बाबांना झालं, 15% मतदान इतर पार्टींना सगळ्यांना झालं, इतर उमेदवारांना झालं. त्याबद्दल मी विलासपूरच्या सर्व नागरिकांना आणि गोळीबारच्या सर्व नागरिकांना, सर्व माझ्या माता भगिनींना खूप खूप मनापासून आपले ऋणी राहीन आणि खूप खूप मनापासून मनापासून अभिनंदन करतो. तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. तुमचे महाराज, आपले महाराज निवडून आल्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो सगळ्यांचे.